कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. कांद्यामध्ये आज थोडीशी सुधारणा आपल्याला दिसत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. रोजचे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती पिंपळगाव बसवंत, 11,700 क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर 400, सर्वसाधारण 1150, तर कमाल दर 1859 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, 10,148 क्विंटलची आवक, किमान दर 800, सर्वसाधारण 1050, तर कमाल दर 1300 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती खेड चाकण, 500 क्विंटलची आवक, किमान दर 1000, सर्वसाधारण 1500, तर कमाल दर 1700 रुपये प्रति क्विंटल आलेले आहेत व प्रत दिलेली नाही. त्यानंतर समोरची बाजार समिती लासलगाव विंचूर, 3100 क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर 500, सर्वसाधारण 1200, तर कमाल दर 1601 रुपये प्रति क्विंटल. मनमाड बाजार समिती 1500 क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर 300, सर्वसाधारण 1100, तर कमाल दर 1340 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती कर्जत अहमदनगर, प्रत लोकल, 157 क्विंटलची आवक, किमान दर 300, सर्वसाधारण 900, तर कमाल दर 1300 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला, प्रत लोकल, 2978 क्विंटलची आवक, किमान दर 600, सर्वसाधारण 1300, तर कमाल दर 2000 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे कांदा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे कांदा बाजारभाव, रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.